जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पावसाळ्यात महापूर स्थिती निर्माण झाली तर सुमारे एक लाख त्रेपन्न हजार लोकांना प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष फटका बसू शकतो. यामुळे प्रशासन सतर्क आहे, सर्व यंत्रणा सज्ज आहेत, अशी माहिती इचलकरंजी विभागाचे प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले, जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठा वाढला आहे, नदी पाणी पातळीत वाढ होती आहे, हे लक्षात घेऊन सूचना दिल्यात. दोनही तालुक्यातील धोकादायक घराचा सर्वे करण्यास सांगितलं. शिरोळ तालुक्यातील अठरा गावं पूर्णपणे तर चोवीस गावं अंशतः पूरबाधित आहेत. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी, जुने पारगाव आणि इंगळी ही गावं पूर्णपणे बाधित होतात. तेरा गावं अंशतः बाधित होतात. हातकणंगले तालुक्यात अठ्ठावीस हजार तीनशे चौऱ्याण्णव जणांस आणि इचलकरंजीतील अडतीस हजार लोकांना यापूर्वी पुराचा फटका बसला होता. आता पूरस्थिती संबंधी दौरा केला, यंत्रणा सुसज्ज ठेवली आहे, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान पंचगंगा नदीच्या पाण्यात वाढ होत असताना पावसाने उघडीप दिल्याने पाणी पातळीत चढउतार एकसारखा चालू आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.